मित्रांनो, आज आपण कमी खर्चामध्ये शेड कसा बनवावा याबद्दल व्हिडिओ बनवणार आहोत. गोविंदपूरवाडीतील गजानन सर यांनी अत्यंत साध्या रूपामध्ये त्यांनी शेड बनवलेला आहे. कसा बनवला तो शेड याची आपण यशोगाथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार गजानन सर, आपण जो हा शेड बनवला सर, तर याचं आपण थोडी माहिती देताना का आम्हाला, कसा तुम्ही शेड बनवला, काय काय त्याच्यासाठी साहित्य लागलं, कसा विचार तुमच्या मनामध्ये आला की आपण असाच प्रकारचा शेड बनवला पाहिजे, तर आपण थोडी माहिती याबद्दल सांगताल का सर?
नमस्कार. हो ना. सुरुवातीला आपल्याला HF गाई घेतल्या आपण. HF गाई घेतल्यानंतर याच्यासाठी निवारा आवश्यक होता. तो निवारा आपल्याला कशापासून बनवायचा, समजा कशापासून तुमच्याजवळ पैसा उपलब्ध असला तर आपण पत्र घेऊन किंवा खर्चिक बाब टाळण्यासाठी किंवा कमी पैशामध्ये आपल्याला कसा निवारा तयार करायचा हा प्रश्न माझ्या डोक्यामध्ये खेळू लागला. त्याच्यानंतर मी काय केलं की जे आपल्या शेतामध्ये जे वेस्ट मटेरियल आहे, समजा खंबे आहेत मोडलेले किंवा मोठाले झाडे आहेत, त्या झाडाच्या डिळ्या वापरल्या, त्याच्यापासून आपल्याला किंवा घरचे आपले इंगल होते किंवा मोठमोठाले पाईप होते, त्या पाईपापासून आपल्याला शेड तयार करायचा, म्हणजे त्या साधनं आपल्याला वापरून शेड तयार करायचा हा प्रश्न माझ्या मनामध्ये खेळू लागला आणि ती मी अंमलात आणला. तर शेड तयार करण्यासाठी आपण सुरुवातीला काय केलं की खाली मुरुम किंवा खडक टाकून घेतलं. समजा 2.5 फूट जमिनीपेक्षा 2 ते 2.5 फूट उंचीवर ठेवलं, कारण पावसाळ्यामध्ये पाणी वगैरे साचतं, मच्छर होतात, ते मच्छर टाळण्यासाठी जी हाईट आहे ती उंच ठेवायची. 2.5 फूट उंच ठेवलं. त्याच्यानंतर आपले जे मधले बांबू आहे समजा, म्हणजे मधल्या ज्या डिळ्या असतात त्या डिळ्या उंच ठेवल्या, का त्या डिळ्या आपल्या जवळपास 12 फूट त्यांची हाईट ठेवली.
हां, मधले ऊन
12 फूट हां, म्हणजे उंची जी असते ती 12 फूट ठेवली.
हाईट का?
आणि साईडच्या ज्या डिळ्या असतात, समजा साईडचे जे हे साईडचे जे खांब असतात त्यांची हाईट आपण त्यांच्यापेक्षा 4 फुटांनी खाली ठेवली.
हां, या साईडचं समजा. हां,
ते 12 फूट ठेवले तर साईडचे खांब 8 फूट ठेवायचे, म्हणजे 4 फूट त्याच्यामध्ये अंतर ठेवायचे.
8 फूट समजा. हां, तिकडे 12 फूट असेल तर असं इकडल्या साईडला 4 फूट कमी, 8 पाण्याचा उतार असा आला पाहिजे,
हां, त्या साईडला 12 हे 4 फूट कमी, म्हणजे आपल्याला उतार, पाण्याचा उतार व्यवस्थित होण्यासाठी, हां, म्हणजे पाणी वरी साचलं नाही पाहिजे समजा. हां, हा शेड आपण आता म्हणजे गाईसाठीच का गाईसाठी वापरला किंवा तुम्ही शेळ्यासाठी सुद्धा वापरू शकता, म्हशीसाठी, बैलासाठी, सगळ्या जनावरांसाठी हा शेड कमी जास्त प्रमाणात तुम्ही हाईट कमी जास्त करू शकता.
वापरू शकतो
आपल्याला व्हेंटिलेशन मोकळं ठेवण्यासाठी आपण हाईट जास्त घेतली, म्हणजे बैला असतील किंवा म्हशी असतील, तुम्ही कमी रमी म्हणजे कमी जास्त करू शकता. गाय असल्यामुळे आम्हाला व्हेंटिलेशन मोकळं ठेवायचं, म्हणजे साईडनं आपल्याला कोणते पडदे लावले नाही किंवा कूड घ्यायची गरज नाही किंवा तुम्हाला बांधायची गरज नाही.
वारा जाण्यासाठी का?
हां, मला म्हणजे वारं हवा खेळती राहण्यासाठी. जे आपले समजा गावरान जनावरं असतात त्यांना तुम्हाला मग हवा व्हेंटिलेशन ठेवायची गरज नाही, कारण त्याला तुम्हाला बांधबंदिस्ती करावी लागते.
हां हां हां, बरोबर,
ह्या शेडमध्ये तुम्हाला अजून सुधारणा करू शकता. आम्ही पण आता हळूहळू त्याच्यामध्ये दावण वगैरे करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 40 फुटाची दावणसुद्धा तुम्ही मध्यभागी सेंटरला दावण करायची, दोन्ही साईडला तुम्हाला जनावरे बांधता येतात.
बांधता येतील. हां
मी तर हळूहळू त्याच्यामध्ये प्रगती करणार आहे. जसं मला आर्थिक भांडवल येईल तसं तसं हळूहळू प्रगती करायची. आणि तुमच्या शेतामध्ये जे बांबू उपलब्ध आहेत, बांबू किंवा जे सरळ लाकडं आहेत त्याचा वापर करून तुम्ही शेड तयार करा.
हां, बांबू
त्याच्यामुळे शेतातली पाचट, शेतात पाचट उपलब्ध आहे, पाचट वापरा.
पाचट, हो, शेतातली पाचट.
ह्या काळामध्ये तूर, याच्या भविष्यात तूर येणार आहे, ते तूर तुम्ही मोठ्या हार्वेस्टरनं काढता घरी बडवा, त्याच्यापासून जे तुराट्या निघणार आहेत त्या तुराट्या तुम्हाला वरून सरफेसला टाकू शकतात.
तुरीचे ते जेणेकरून हवा पण आली पाहिजे आणि पाऊस पण वरून नाही पडला पाहिजे.
हवा पण आली पाहिजे आणि त्याच्यावर शेडवर वजन पण झालं नाही पाहिजे, असं त्यानुसार तुम्ही करा.
पडला हां, डायरेक्ट सहन झालं पाहिजे समजा. हां,
आणि त्याच्यानंतर तुमच्या घरी जर शेततळ्याची ताडपत्री असली किंवा साधी जरी ताडपत्री असली तर वरून तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. शेततळ्याची ताडपत्री जर भेटली तर तुम्ही वापरू शकता, नाही तर तुम्ही साधी जरी ताडपत्री आणली कमी खर्चामध्ये वापरू शकता.
तरी काय प्रॉब्लेम नाही.
कारण आपल्याला फक्त 4 महिने ताडपत्रीचं काम आहे, नंतर पाऊस काय नसतो, तुम्ही पावसाळा संपल्यानंतर ती ताडपत्री काढू शकता.
हां
पाचट जर जास्त प्रमाणात तुम्हाला मिळाली तर पाचट पूर्ण जर वापरले तर तुम्हाला ताडपत्रीसुद्धा खर्च लावायची गरज नाही.
हां, पाचटनं धकून जाते का पूर्ण?
हां, पाचट जर जास्त प्रमाणात असली तर तुमचं शेड गळणारसुद्धा नाही, म्हणजे ताडपत्रीचा खर्च तुमचा वाचू शकतो.
नाही गळत, वाचतो. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवू. जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक पण करा. धन्यवाद मित्रांनो.